श्री स्वामी समर्थ. हे स्वामी राया, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे स्वामी राया, सदैव आमच्या पाठीशी उभे राहा. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असू द्या. प्रार्थना म्हणजे आपल्या मनातलं देवाला सांगण्याचा सोपा मार्ग. माणसाने माणसासारखे वागणे हीच खरी स्वामी भक्ती आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दोन अंकापैकी एक अंक निवडायचा आहे. तुम्ही एका नंबरला स्पर्श केला आहे तर चला मग जाणून घेऊया काय आहे तुमच्यासाठी स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. यामध्ये तुमचे कर्म, तुमची भक्ती, श्रद्धा, स्वामींवर असलेला तुमचा विश्वास हा तेवढाच महत्त्वाचा आहे. जीवनात कितीही संकट येऊ द्या, स्वामींनी घेतलेली परीक्षा आहे. आपण हार नाही मानायची, खचून नाही जायचं. स्वामी आपली परीक्षा घेतात. आपला विश्वास, आपलं प्रेम आपण स्वामींवर खरंच करतो का? जेवढं दुःख आयुष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा जास्त सेवा करा आणि सेवा करत राहावी. कल्याण हे होणारच, यात शंका नाही. आपण या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलोय तर मृत्यू हा होणारच, हे एक सत्य आहे. तर या देहाचा गर्व करू नका. मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा अहंकार येऊ देऊ नका. अहंकार एक ना एक दिवस नाश करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत लीन व्हा. स्वामी जन्मोजन्मी तुमच्यासोबत राहतील. स्वामी म्हणतात, बाळा, जे स्वप्न तू पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. काळजी करू नकोस, फक्त संयम ठेव. लक्षात ठेव, मनात श्रद्धा, विश्वास असेल तर अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा शक्य होते. स्वामी म्हणतात, मातीचा दिवा अंधाराशी रात्रभर एकटा लढत असतो. मग तू तर आमचा भक्त आहेस, मग तू का घाबरतोस? जितके जास्त कष्ट वाटायला येतात तेवढंच जास्त गोड फळसुद्धा मिळतं, हे लक्षात ठेवा. कोण म्हणतं स्वामी बोलत नाही? स्वामींचे नुसतं नाव घेतले तरी स्वामी नामाने प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळतं, फक्त आवाज ऐकू येत नाही. तुमचा विश्वास आहे का? असेल आणि विश्वास आहे तर मनापासून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहून तर बघा. जे मागाल त्याच्यापेक्षा जास्त मिळेल. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. कोण म्हणतं स्वामी ऐकत नाही? एकदा निसंकोचपणे बोलून तर बघा. स्वामी म्हणतात, जो नुसतं नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. कधीकधी स्वामी परीक्षा घेतात ती आपल्यासाठी, आपल्यातील कमतरता दाखवण्यासाठी नाही, तर आपल्यातली ताकद ओळखण्यासाठी. विश्वास ठेव, स्वामी म्हणतात आयुष्य बदलून जाईल.
हा एक क्षण फक्त दुःखाचा आहे. एका क्षणानंतर सुख नक्कीच येणार आहे. स्वामी म्हणतात, अरे बाळा, स्वतःमध्ये खुश राहा. टेन्शन, दुःख हे आयुष्यभर आहे, ते काही संपणारं नाही. सुख आणि दुःख हे कधीच एकमेकांपासून साथ सोडत नाहीत, म्हणूनच आनंदी राहायचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात खूप आनंद बाकी आहे. या इतक्याशा संकटांना घाबरून चालेल का? आपण रोज उठल्यावर परमेश्वराचे स्मरण करण्याचा नियम ठेवा. स्नान वगैरे गोष्टी झाल्यानंतर करायच्याच आहेत, पण त्याच्या वाचून अडून बसू नये. भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोहळ्या ओवळ्याचे बंधन नाही. अखंड नामस्मरण सोहळे आहे, म्हणून अखंड नामस्मरण करत राहा. उठलं तेव्हापासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सतत दिवसभर करत राहा. सर्व संकट स्वामींच्या आशीर्वादाने दूर होतील आणि तुम्हाला मार्ग मिळेल. संदेश आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. या एका टाईप केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. कारण स्वामी म्हणतात, जिथे माझे नाव आहे तेथे मी आहे. मग एकदा जरी तू मनापासून श्री स्वामी समर्थ बोललास तरीही तुझे सर्व संकट आम्ही दूर करू.